मालमत्ता कर, पाणीपट्टी थकबाकीदारांसाठी महानगरपालिकेने शास्ती से आझादी शास्ती से मुक्ती अभियान सुरू केलंय. या अभियानाअंतर्गत रील तयार करण्यासाठी स्पर्धा महानगरपालिकेनं आयोजित केली आहे. या स्पर्धेतील विजेत्याला पंचवीस हजार रुपये, चार हजार रुपयांपर्यंत बक्षीसही जिंकण्याची संधी आहे. पंधरा जुलै ते पंधरा ऑगस्ट या कालावधीमध्ये राबवल्या जाणाऱ्या शास्ती से आझादी अभियानात थकीत मालमत्ता कर आणि पाणीपट्टी एकरकमी भरणाऱ्यांना शास्तीवर पंच्याण्णव टक्के सूट देण्यात येत आहे. तर सोळा ते सतरा सप्टेंबरपर्यंत शास्ती से मुक्ती या अभियानाअंतर्गत त्यांना पंच्याहत्तर टक्के सूट दिली जाणार आहे. या संदर्भात माहिती आणि मनोरंजन अशी रील तयार करून नागरिकांना हजारो रुपयांचे बक्षीस जिंकण्याची संधी महानगरपालिकेने दिली आहे. प्रथम विजेत्याला पंचवीस हजार रुपये, द्वितीय विजेत्याला पंधरा हजार रुपये, तृतीय विजेत्याला आठ आणि चार हजार रुपये उत्तेजनार्थ बक्षीस दिले जाणार आहे. या अभियानासाठी रील तयार करून at the rate smart city Chhatrapati Sambhajinagar या अकाउंटला कोलाब रिक्वेस्ट पाठवून पंधरा ते एकतीस जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत तयार केलेली रील इंस्टाग्रामवर अपलोड करावी लागणार आहे, असं आवाहन महानगरपालिकेतर्फे करण्यात आलंय.